नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. धनंजय मुंडे यांनी दिला राजीनामा, पाठराखण करणारे महंत नामदेव शास्त्रींनी बोलणे टाळले. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बीड जिल्हा उत्स्फूर्तपणे कडकडीत बंद, केजमध्ये टायर जाळत केला निषेध. पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचे केले स्वागत, म्हणाल्या देर आहे दुरुस्त आहे, देशमुखांच्या वेदनांपुढे मोठा निर्णय नाही. जितेंद्र आव्हाडांचा मोठा दावा, आरोपी कृष्णा आंधळे याची हत्या झाली. संतोष देशमुखांच्या व्हायरल फोटोवर दिली संतप्त प्रतिक्रिया. आणि औरंगजेबानेही असे कृत्य केले नसेल, हा जातीतला वाद नसून ही प्रवृत्ती आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बच्चू कडू संतप्त. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मस्साजोगचे सरपंच_संतोष_देशमुख यांना अमानुषपणे मारहाण करतानाचे फोटो प्रसारमाध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर ते पाहून सर्वसामान्य माणसांचे मन हेलावून गेले असून संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला आहे. संतोष देशमुखांचा अमानुष छळ करून मृतदेहाची विटंबना केल्याने बीड जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील सर्व समाजातील ग्रामस्थांनी आज दिनांक चार मार्च रोजी मंगळवारी सर्व दुकाने उत्स्फूर्तपणे बंद ठेवत गावच्या वेशीवर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख अमर रहे, मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा देत उत्स्फूर्तपणे बंद पाळला. यावेळी राजेभाऊ गिरे, पांडुरंग वाणी, बाळकृष्ण थोरात, साहेबराव निर्मळ, अशोक वाणी, विनायक मोरे, दशरथ दाभाडे, विठ्ठल कदम, दिनेश जाधव, महेश ढवळे, बाजीराव नायगडे, रामकिसन गिरे, अमोल साळवे, अर्जुन घोलप, रवी वायभट, हरिओम क्षीरसागर, डॉक्टर गणेश ढवळे, लिंबा गणेशकर आदींची उपस्थिती होती. काल प्रसार माध्यम आणि सोशल मीडियातून सरपंच_संतोष_देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर ते फोटो पाहून मानवजातीत मारेकऱ्यांविषयी संतापाची लाट उसळली असून मारेकऱ्यांना भर चौकात फाशी देण्याची मागणी जनतेतून जोर धरत आहे. आज किल्ले धारूर शहरात व्यापारी बांधवांनी मारेकऱ्यांचा निषेध करत आपले व्यवहार कडकडीत बंद ठेवून अशा प्रवृत्तीच्या लोकांना फाशी झाली पाहिजे, तसेच त्यांना सहकार्य करणारे पोलीस अधिकारी व मदत करणारे व्यक्ती यांच्यावरही गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत अशी मागणी केली. गुन्हा करतानाचे हावभाव हेच सिद्ध करत आहेत की हे मारेकरी हे सराईत गुंड असून त्यांच्याकडे मानवतेचा लवलेशही शिल्लक नाही. अशा गुंडांना भर चौकात फाशी देणेच योग्य ठरेल अशा तीव्र आणि संतापजनक भावना नागरिक व्यक्त करत आहेत. धारूर शहरात वातावरण शांत परंतु तणावपूर्ण आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. सन दोन हजार सत्तेचाळीस साली भारताला तिसरी आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी देशात एक देश एक शाळा महाविद्यालय एक शिक्षण धोरण स्वीकारून त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी मराठवाडा शिक्षक संघाचे सरचिटणीस राजकुमार कदम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की जर दोन हजार सत्तेचाळीस साली जगातील तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था आणि प्रगत भारत घडवायचा असेल तर सर्वांना समान आणि दर्जेदार शिक्षण देणे आवश्यक आहे. त्यासाठी एक देश एक शाळा महाविद्यालय एक शिक्षण हे धोरण स्वीकारून त्याची अंमलबजावणी करावी. म्हणजे गरीब व श्रीमंतांची मुले एकाच शाळा महाविद्यालयात शिकतील व सर्वांना समान व दर्जेदार शिक्षण मिळेल. त्यातून एक विकसित भारत देश निर्माण होईल. त्यासाठी एक देश एक शाळा महाविद्यालय एक शिक्षण हे धोरण मंजूर करून ते राबवावे. सदर निवेदनाच्या प्रती या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी व सर्व खासदारांना पाठविण्यात आल्या आहेत. चार वर्षांपूर्वी खुनामधील फरार दोन आरोपी आणि तब्बल एकोणीस मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात फरार असलेला एक आरोपी यांच्या बीड एलसीबीने परळी येथे सापळा रचून मुसक्या आवळल्या आहेत. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी दिलीप अभिमान धोत्रे राहणार अंबाजोगाई यांनी पोलीस ठाणे अंबाजोगाई शहर येथे दिलेल्या तक्रारीत म्हटले होते की डुक्कर का मारले या कारणावरून अंबाजोगाई येथील आरोपींनी फिर्यादीचा भाऊ रवी अभिमान धोत्रे यास खंजीर व चाकूने भोसकून अकरा आरोपींनी त्याचा खून केला होता. यातील आरोपी फरार झाले होते. या गुन्ह्यातील आरोपी हे परळी येथील उड्डाणपुलाखाली दिसल्याचे गोपनीय माहिती एलसीबी पथकास मिळताच परळी येथे सापळा रचून त्या खुनामधील दोन आरोपी तेजसिंग उर्फ तेजस शेरसिंग गोके वय पस्तीस वर्षे व पूनमसिंग तारासिंग टाक वय चाळीस वर्षे दोघेही राहणार अंबाजोगाई, तसेच त्यांच्यासोबत अंबाजोगाई, बीड व लातूर जिल्ह्यातील तब्बल एकोणीस मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये फरार असलेला आरोपी रोशन सिंग यशपाल सिंग उर्फ रिशपाल सिंग टाक वय वीस वर्षे राहणार अंबाजोगाई यालाही पकडण्यात आले. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, पोलीस निरीक्षक एल सी बी बीड उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, पोलीस हवालदार मारुती कांबळे, विकास राठोड, बाळकृष्ण जायभाये, विष्णू सानप, राजू पठाण, मनोज जोगदंड, बाप्पासाहेब घोडके आणि नितीन वडमारे व गणेश मराडे यांनी केली. गेल्या पाच दिवसांपासून टपरीधारकांच्या पुनर्वसनासाठी शेवगावमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी सुरू असलेले उपोषण अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या हाताने लिंबू पाणी घेऊन सोडण्यात आले. शेवगावच्या क्रांती चौकामध्ये टपरीधारकांचे पुनर्वसन करा या मागणीसाठी कॉम्रेड संजय नांगरे हे गेल्या पाच दिवसांपासून उपोषणास बसले होते. तर दुसरीकडे शेवगाव तहसील कार्यालयासमोर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या महिला प्रवक्त्या विद्या गाडेकर या गेल्या पाच दिवसांपासून उपोषणास बसल्या होत्या. काल सोमवार दिनांक तीन मार्च रोजी खासदार निलेश लंके यांनी उपोषणस्थळी भेट देऊन शेवगाव बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रल्हाद पाठक, शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे, पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्याशी व उपोषणकर्ते यांच्याशी चर्चा करून त्यानंतर लेखी हमी पत्र देऊन उपोषण काही काळासाठी स्थगित करण्यात आले. यावेळी खासदार निलेश लंके यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रकाश पोटे हेही हजर होते. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. परभणी तालुक्यातील पेडगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरात सोमवार दिनांक तीन मार्च रोजी सायंकाळी वाढदिवस साजरा करणाऱ्या काही मुलांनी केकची फेकाफेक करीत पुतळा परिसराची विटंबना केल्याच्या निषेधार्थ पेडगावातील संतप्त ग्रामस्थांनी मंगळवारी कडकडीत बंद पाळला. या प्रकरणात पोलिसांनी काही आरोपी विरोधात गुन्हे दाखल केले आहेत, परंतु अद्याप कोणालाही अटक केली नाही. त्यामुळे या प्रकरणात संबंधितांविरोधात कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली. दरम्यान शिवप्रेमींच्या वतीने मंगळवारी मोर्चा काढण्यात आला व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी सुभाषराव जावळे, नितीन देशमुख, रामेश्वर शिंदे, विठ्ठलराव तळेकर, रामदास आवचार, मंगेश भरकड, सूर्यकांत मोगल, आकाश नवघरे, सुरेश लोहट, भास्करराव झांबरे, ऋषिकेश देशमुख, सुहास देशमुख, ॲडव्होकेट प्रीती घुले, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर घुले, गजानन चट्टे यांच्यासह अन्य सहभागी होते. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेची शासकीय विश्रामगृह परांडा येथे संघटक रवींद्र तांबे व अलीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ऑनलाईन प्रक्रियेच्या माध्यमातून तालुका अध्यक्षपदाची निवडणूक करण्यात आली. ऑनलाईन निवड प्रक्रियेमधून मुजीब काजी यांना अठरा मते तर संतोष शिंदे यांना चार मते आणि शंकर घोगरे यांना केवळ एक मत मिळाले. बहुमताने निवडून आलेले पत्रकार मुजीब काजी यांच्याकडे सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने नूतन तालुका अध्यक्षपदाचा कार्यभार देण्यात आला. या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, प्रमोद वेदपाठक, तालुका सचिव तानाजी घोडके, श्रीराम विद्वत, आप्पासाहेब शिंदे, हनुमंत मस्तूद, फारुख शेख, दत्ता नरुटे, रावसाहेब काळे, समीर ओहाळ, नाना केसकर, पांडुरंग ठोसर, साजिद शेख, उत्तरेश्वर शिंदे, धनंजय गोपने, रावसाहेब गायकवाड, विजय मेहर आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.